नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ब्रेकिंगन्यूज. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय, दिली मोठी जबाबदारी. बारा सप्टेंबर गुरुवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राची ताजी बातमी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर चला सविस्तर बातमी जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट हे व्यापक जनसंपर्क अभियान यशस्वी करण्यासाठी शिवसेनेने विभागनिहाय चौदा समन्वयकांची नियुक्ती जाहीर केली आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मुंबई आणि ठाणे, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि कोकण अशा सात विभागात अभियान राबवले जाणार आहे. शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी प्रसिद्धीसाठी दिलेल्या पत्रकात नमूद केले आहे. शिवसेनेचे एक लाख कार्यकर्ते दररोज पंधरा लाभार्थी कुटुंबियांना भेट देतील. तसेच आठवडाभरात एक कोटी कुटुंबांपर्यंत पोहोचण्याचा संकल्प या अभियानात केला आहे. लाडकी बहीण आणि त्यांच्या कुटुंबियांना सरकारच्या दहा महत्त्वाच्या योजनांची माहिती यावेळी दिली जाणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने सुरू केलेल्या या योजनेचे उद्दिष्ट एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील विवाहित, घटस्फोटित आणि निराधार महिलांना सहाय्य करणे आहे. एकतीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली होती की या योजनेचा विस्तार करून दोन पॉईंट पाच कोटी महिलांचा समावेश केला जाईल. राज्य सरकारने आतापर्यंत एक पॉईंट सात कोटी लाभार्थ्यांना बँक खात्यात निधी वर्ग केला आहे. उत्तर महाराष्ट्राकरता भाऊसाहेब चौधरी, राजेंद्र चौधरी, पश्चिम विदर्भासाठी संजय मोरे आणि अनिल भोर, मुंबई आणि ठाणे विभागासाठी सिद्धेश कदम, सुसीबेन शाह, पश्चिम महाराष्ट्रासाठी राहुल शेवाळे, कृष्णा हेगडे, पूर्व विदर्भात मनीषा कायंदे, किरण सोनवणे, मराठवाड्यासाठी अमेय घोले, अमोल नवले आणि कोकण विभागासाठी वैभव थोरात, रुपेश पाटील यांची समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.